नमस्कार मित्रांनो, आज मी चाललोय धरणावर. धरणावर खेकडी धरायला चाललोय. तर एक मित्राला फोन केला होता, तर तो त्याला फोन केला होता, तर तो येणार आहे. मग बघू तो येतोय का नाही. तर हा जो समोर पूल दिसतोय, हा आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे जलसेतू. हा 14 ते 15 गावांना याचा संपर्क आहे. तर हा राजूर पिंपरकणे उड्डाण पूल, हा पूल निळवंडे धरणावरती आहे आणि हा आशिया खंडातील 3 नंबरचा उंच पूल आहे. तर बघा, धरणाचं पाणी पण खाली जास्त सोडलं आहे, त्याच्यामुळे धरण पाणी लय पटापट कमी होत आहे. तर आपण बघू आता, तो मित्र पण तिकडं माझ्या अगोदर येऊन थांबलाय, माझीच वाट पाहत होता आणि मी त्याची वाट वर घरीच पाहत होतो. मग बघू आता खेकडे किती सापडत आहेत किती नाही, ते तुम्हाला शेवटपर्यंत दाखवतो, मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर बघू आता खेकडे किती सापडत आहेत. तुम्हाला आधी आला ना, मी ती वरच घरीच वाट पाहत होतो, तू मध्ये आला का? मला वाटला तू घरी येशील. तर बघा, हा मित्र आहे शरद पिच्चड. तर बघू आता आम्हाला दोघांना किती खेकडी सापडत आहेत. आणि खेकडी धरायला आहे ना मित्रांनो, हा इतका तरबेज आहे. तर किती खोल दावामध्ये खेकडा असू द्या, तर तो सोडितच नाही. त्या बा पाण्यामध्ये पहिलाच धाव सापडलाय आपल्याला. हे बघा मित्रांनो, हे धाव आहे. तर याच्यामध्ये आता केवढी खेकड सापडत आहे हे बघू आपण, नाही का. आणि आता पार घेऊन शरद डायरेक्ट तयारच झालंय बा. हे पार, हे गोणी आणलंय ना शरद पिचड ना पिचड. तर खेकडी धरायला एकदम तरबेज आहे ना हा. तरी बघा, इकडे एक धाव होता. तर त्या धावामध्ये आता किती खेकडी आहेत. कधी कधी दोनही खेकडी राहतात, कधी कधी काही एवढा जीव काढूनही उपयोग नाही होत, नाही का.
आता आम्ही ज्यूस काढी झाले आता वर.
आतापर्यंत एकही नाही सापडली. आता या धावामध्ये किती सापडत आहेत बघू, नाही का. मागच्या वेळेस आम्ही एका धावामध्ये 3 खेकडी काढल्या होत्या, ते अशा मोठमोठ्याला एकदम रगाट होत्या. तर मग आता ह्या धावामध्ये किती एक भेटत आहे का काहीच भेटत नाही हेही सांगू शकत नाही. आणि हा जो बघा पूर्ण निळवंडे डॅम आहे इकडे एवढा.
एवढी भेटली.
तर हे बघा, जवळजवळ 10 TMCचं धरण आहे हे निळवंडे धरण, नाही का. तर आता बघू आता याला सापडली का नाही रे?
सापडले ना बाई.
हा, ही बाय.
शिंगडाच नाही रे पण.
शिंगडा काय ना न्याला तिचा?
काय ना बा.
मोडलाय तो आताच. तर हे बघा मित्रांनो, एवढी खेकड सापडली. चावल बरं का मग.
अरे मग मेहंदी गेली ना पुसून पण.
मेहंदी पुसली. हे बघा मित्रांनो, एवढी सापडली. ती चावायचा प्रयत्न करीत आहे नाही का. हे बघा, एवढी खेकड सापडली. तिचा शिंगडा पॅक धरलाय आणि एक शिंगडा मोडला धावामध्येच. तो धावामध्येच आहे, तो काय भेटणार नाही आहे ना?
नाही नाही.
जाऊ दे मरू दे मग एवढीच. आता दुसरा इकडं वर एक धाव पाहिला आहे मी. मग बघू किती केवढी लागत आहे नाही का. तर मित्रांनो, जाम मोठी गोण आणले, पण आता एवढी गोण भरणार आहे, भरणार आहे नाही, पण बघू किती सापडत आहेत नाही.
इकडे नसेल रे एवढं.
धर बरं गोण.
एवढी गोणी भरायची आम्हाला.
तर ज्याला कोणाला मित्रांनो खेकडी पाहिजे असतील तर 2 दिवस अगोदरच कॉन्टॅक्ट करा, म्हणजे जेणेकरून खेकडी शोधून ठेवू आम्ही नाही का.
लाल तर.
भेटली का?
चावाय हा.
चावते. हळू बरं का, नाही तर फार बोटाच फोडून टाकेल. इथे एक आम्हाला इकडे एक खेकडे भेटले. ही दुसरी खेकड आहे. बघू आता ही किती मोठी आहे नाही का, किती मोठी आहे बघू. मला काही जास्त अशी खेकडी नाही धरता येते, एवढ्या काही मोठ्याल्या खेकडीला घाबरतो मी, कारण मी माझ्या जाम बेकार चावली होती, फार टाकच पडलं होतं, त्याच्यामुळं मी खेकडीला हातच लावित नाही. असले तर बारीक बारीकच नाही का, तर धरेल असल्या तर धरीत नाही, तर मग हातच लावित नाही त्याले. हे आहे बारीकच आहे. तर या अशा भेटत आहेत खेकडी.
गोणी भरायचे बरं का गँग.
गोणी के भरत आहे का नाही, पण मग बघू आता दुसरं किती भेटत आहेत. चालता येत नाही रे अडाणी.
हा ना.
जागा अशी उताराची आहे, निवंडे धरणाची जागाच लय खोलीची आहे, त्याच्यामुळे चालायला जमत नाही. इथे एक मोठा धाव आहे, या धावामध्ये आहे का नाही बघू नाही का. किती मोठी सापडत आहे या धावामध्ये, तर बघू.
आणि ते पाणी खाली रोज रोज खाली जास्त जात आहे, त्याच्यामुळं खेकडी काय सारख्या कडावरून खाली पळत राहतात पाण्याच्या दिशेनं. बघू आता किती भेटत आहेत. नाही आहे काहीच.
नाही ना.
मित्रांनो, याच्यात एकही नाही भेटली. बघू आता पुढच्या दावामध्ये किती भेटत यात किती नाही. हे बाई, इथं मध्ये पाण्यात आहे काय. चालाय खेकडी सापडायचं काम, किती सापडायतात पाहू आता या धरणामध्ये. आहे का तिकडे धाव?
पाहतो ना बरं.
आज आपल्याला एवढ्या खेकडी सापडल्यात. जाम लांब फिरत गेलो होतो पण काही खेकडी सापडल्याच नाही. मग चालू आहे फिरून आता घरी. पण मग कालवण झालं आहे मित्रांनो आज नाही का. कशा 5-6 सापडल्यात, पण जास्त लांबही फिरून मग धरणाच्या कडाकडाना एवढं उताराना ते जाम भ्याव वाटत आहे नाही का चालायला. असं जर पडला माणूस तर डायरेक्ट पाण्यामध्ये. पण काय आपल्याला पोहता येत आहे, त्याच्यामुळं काही घाबरायचं काही कारण नाही. मग आता आलो आता आम्ही निघून, आता हातपाय धुवून जाऊ घरी निघून नाही का. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.